नमस्कार मैत्रिणींनो, चला आज आपण ग्रेव्हीवाली वांग्याची भाजी कशी बनवतात ते पाहूयात. तर काही नाही, जे आपल्याकडे घरात सामान उपलब्ध आहे तेच टाकून आपण ही भाजी बनवणार आहोत. आपल्याला यात मसाला पुडी वगैरे काही टाकायची गरज पडणार नाही. तर आपल्याला यासाठी एक खोबरं बारीक चिरून भाजून घ्यायचं आहे. लाल होईपर्यंत खोबरं छान भाजून घेतलेलं आहे. तर यानंतर आपल्याला बेडगी मिरची भाजून घ्यायची आहे. बेडगी मिरचीने भाजीला छान अशी चव येते व कलरही छान येतो. तर पहा, आपली बेडगी मिरची भाजून झालेली आहे. यानंतर आपण त्याच कढईत कांदा भाजून घेणार आहोत. तर कांदा हा छान गोल्डन कलर येईपर्यंत भाजायचा आहे. तर पहा, आपला कांदा हा छान भाजून तयार आहे. त्याच कढईत आपल्याला टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. तर टोमॅटो हे चिरून भाजून घ्यायचं आहे. तर छान असं टोमॅटो भाजून घ्या. यानंतर आपण टोमॅटो भाजून झाल्यानंतर आपण इकडे काय करायचं आहे, वांगे चिरून घ्यायचे आहे. तो स्वच्छ धुवून घेऊन त्यात पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून थोडंसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून वांग्यांना काळा कलर येणार नाही. वांगे चिरल्यानंतर काळी पडतात. तर आपण हे वांगे छान असे बाजूला ठेवूया. यानंतर एक बारीक मिक्सरचं भांडे घ्यायचं आहे. त्यात आपल्याला हा मसाला वाटून घ्यायचा आहे. तर पहा, सर्व मसाला वाटल्यानंतर छान अशी पेस्ट तयार. तर पेस्ट तयार झाल्यानंतर आपण इकडे भाजी बनवायला घेऊया. तर इथे कढईत तेल टाकायचं आहे. यानंतर जिरे मोहरी टाकायचे आहेत. तर जिरे मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला यात वांगे टाकायचे आहेत चिरलेले. तर वांगे हे छान असे आपण परतून घेऊयात. तर पहा, यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला यात. तर मीठ टाकल्यानंतर वांगे आणखीन परतायचे आहेत. यानंतर आपण यात लसूण कोथिंबीर पेस्ट टाकूया. तर लसूण कोथिंबीर पेस्ट टाकून वांगे आणखीन परतून घेऊयात आपण. वांगे तेलातच म्हणजे आपल्याला यातच परतून घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला चवीला तिखट कमी जास्त जसं लागेल त्या प्रमाणात आपण तिखट टाकू शकतात. इथे मी काळं तिखट टाकलेलं आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे. तर पहा, आपले वांगे हे छान असे परतलेले आहेत. यानंतर जे आपण पेस्ट वाटून घेतलेले आहे ना, तर ती टाकायची आहे. व आपली भाजी छान अशी परतून घ्या. पहा, तर वांग्यामध्ये आपण हा मसाला भरलेला नाही, तर आपल्याला काही गरज पण पडत नाही. हे आपोआप मसाला सगळीकडे पसरतो. यानंतर आपल्याला भाजी शिजेल इतकंच पाणी थोडंसं टाकायचं आहे. एक 5 ते 10 मिनिटात तयार होते. भाजी शिजेल इतकं पाणी टाकल्यानंतर आपल्याला ही भाजी झाकून ठेवायची आहे. ठीक आहे. तर आपली एक दहा मिनिटात भाजी शिजून तयार होते आणि खूप सोपी पद्धत आहे, खूप छान लागते ही भाजी, नक्की करून बघा. तर पहा, आपली भाजी तयार झालेली आहे. छान असे वांगे शिजलेले आहेत आपले. यात आपण बारीक चिरून कोथिंबीर टाकायची आहे. तर आपली भाजी ही खाण्यासाठी तयार आहे. तर आपण ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकतो.